बैलहोंगल कर्नाटक येथे वेगळ्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. देशात वेगवेगळ्या ठिकाणी देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे. वेगवेगळ्या शाळांमधून देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. याचप्रमाणे कर्नाटक येथील बैलहोंगल या गावात अतिशय सुंदर पद्धतीने 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थी वेगवेगळ्या थोर हुतात्म्यांची वेशभूषा धारण करून आले होते, त्यांना नमन करण्यात आले. त्यातच एक चिमुकला फैसल नदाफ याने घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखी वेशभूषा धारण केली, त्याला नमन केले.
ನಾನು
चिमुकला अरहान नदाफ याने स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखी वेशभूषा धारण केली. विविध विद्यार्थ्यांनी यात सहभागी होऊन 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.